इयत्ता पाचवी ते दहावीसाठी विषय मराठी, घटक पारिभाषिक शब्द, शालेय स्पर्धेसाठी उपयुक्त. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, झू या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? पर्याय एक वस्तू संग्रहालय, दोन प्राणी संग्रहालय, तीन चित्र संग्रहालय, चार पक्षी संग्रहालय. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन प्राणी संग्रहालय. प्रश्न दुसरा, कॅलिग्राफी या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? पर्याय एक श्रुतलेखन, दोन अनुलेखन, तीन शुद्धलेखन, चार सुलेखन. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन शुद्धलेखन. प्रश्न तिसरा, ट्रेडमार्क या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? पर्याय एक सन्मान चिन्ह, दोन अवतरण चिन्ह, तीन बोधचिन्ह, चार मानचिन्ह. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन बोधचिन्ह. प्रश्न चौथा, फीडबॅक या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? पर्याय एक पुन्हा सांगणे, दोन अन्न भरवणे, तीन पुनर्भरण, चार प्रत्याभरण. बरोबर उत्तर आहे पर्याय चार प्रत्याभरण. प्रश्न पाचवा, ड्रामा या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? पर्याय एक चित्रपट, दोन लघुपट, तीन अभिनय, चार नाटक. बरोबर उत्तर आहे पर्याय चार नाटक. प्रश्न सहावा, एक्झिबिशन या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? पर्याय एक देखावा, दोन प्रदर्शन, तीन वस्तू संग्रहालय, चार प्राणी संग्रहालय.
बरोबर उत्तर आहे पर्याय दोन प्रदर्शन. प्रश्न सातवा, ग्रेड या शब्दाचा पर्यायी पारिभाषिक शब्द कोणता? पर्याय एक गुण, दोन टक्केवारी, तीन मार्क, चार श्रेणी. बरोबर उत्तर आहे पर्याय चार श्रेणी. प्रश्न आठवा, सेंटर या शब्दाला मराठीत पारिभाषिक शब्द कोणता? पर्याय एक ठिकाण, दोन परिसर, तीन जागा, चार केंद्र. बरोबर उत्तर आहे पर्याय चार केंद्र. प्रश्न नववा, होमवर्क या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? पर्याय एक तोंडपाठ, दोन परिपाठ, तीन गृहपाठ, चार वर्गपाठ. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन गृहपाठ. प्रश्न चौथा, केव्ज या शब्दाला मराठीत पारिभाषिक शब्द कोणता? पर्याय एक दरी, दोन पर्वत, तीन गुहा, चार टेकडी. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन गुहा. प्रश्न अकरावा, ॲफिडेव्हिट या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? पर्याय एक स्मरणपत्र, दोन आवेदनपत्र, तीन लिखित पत्र, चार शपथपत्र. बरोबर उत्तर आहे पर्याय चार शपथपत्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.